मंडळी, दोन हजार एकोणीस साली विजयसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या वाटेवर गेले आणि माढा लोकसभेच्या निवडणुकीत त्याचा फटका शरद पवारांच्या उमेदवाराला बसला. काँग्रेसमधून भाजपमध्ये उडी घेतलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लाखभराचं मताधिक्य देण्याचं काम विजयसिंह मोहिते पाटलांनी त्यावेळी केलं. त्याच मोहिते पाटलांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत नवख्या राम सातपुते यांनाही ताकद देऊन माळशिरस भागातून आमदार केलं असं म्हटलं जातं. राष्ट्रवादीसाठी ते दोन्ही पराभव मानहानीकारक होते. दरम्यान मागील पाच वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. त्या भागातील भाजपच्या आमदार आणि खासदारांनी विजयसिंह मोहिते पाटील यांचं वर्चस्व कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यांना न जुमानता आपले गट बांधण्याचा प्रयत्न केला. केलेल्या कामाचं श्रेय सुद्धा मोहिते पाटलांना देण्यात भाजप नेत्यांकडून काचकूच होऊ लागली असं म्हटलं जातं. त्या सर्व प्रकरणावर बारीक लक्ष ठेवून असलेल्या विजयसिंह मोहिते पाटील यांनी आम्हाला ranjitsinh nimbalkar उमेदवार नको असाच घोष चालू ठेवला. मात्र त्यांच्या विरोधाला न जुमानता फडणवीस आणि भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं मतदारसंघात ranjitsinh nimbalkar यांनाच पुन्हा तिकीट दिलं. या मतदारसंघात मराठा आणि धनगर मतांकडे भाजप आणि शरद पवार लक्ष ठेवून होते. शरद पवार यांनी महादेव जानकर यांना उमेदवारी द्यायची खेळी रचून ठेवली होती. मात्र फडणवीस यांनी जानकर यांना परभणीची जागा ऑफर केली आणि मतदारसंघात होणारं डॅमेज थांबवलं. अशा परिस्थितीत ranjitsinh nimbalkar यांना फडणवीस यांनी पाठीशी घातलेलं मोहिते पाटलांना आणि रामराजेंना रुचलं नाही. नुकतंच विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे धैर्यशील मोहिते यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि तुतारी हातात घेतली. शरद पवार एक चाल पुढे गेल्याचं पाहून फडणवीस यांनी धनगर मतांची बेगमी करण्यासाठी उत्तम जानकर यांना सोबत घेण्यासाठी फिल्डिंग लावली. दोघांची भेटही झाली. मात्र जानकर समर्थकांनी आम्ही तरीही माढ्यात मोहिते पाटील आणि शरद पवार यांचंच काम करू असं सांगितल्यानंतर जानकर यांनी काल पुन्हा एकदा शरद पवार यांची भेट घेतली. पवारांचा मतदारसंघ माढा आणि रणजितसिंह निंबाळकरांना पाडा असा संदेश आता माढ्यात फिरू लागल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान या सगळ्या प्रकरणात उत्तम जानकर हे महादेव जानकरांपेक्षा तगडे आहेत का? मतदारसंघात त्यांची ताकद किती? ते सध्या माढ्यात किंगमेकरच्या भूमिकेत आहेत का? या गोष्टींचा आढावा घेणं गरजेचं आहे. कारण उत्तम जानकरांना सोबत घेतलं तर शरद पवारांना माढा काबीज करणं सोपं जाऊ शकतं असं म्हटलं जातंय. पण पवारांना जानकरांची इतकी गरज का आहे तेच आपण या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, उत्तम जानकर यांच्या माढा आणि सोलापूरमधल्या ताकदीचा अंदाज घेत असताना हे लक्षात घेणं गरजेचं आहे की त्यांचं राजकारण हे विजयसिंह मोहिते पाटलांना विरोध करूनच उभं राहिलं आहे. असं असलं तरी माळशिरस भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जानकर यांचा होल्ड चांगला आहे. अनेक ग्रामपंचायती त्यांच्या ताब्यात आहेत. त्यांचा चिरंजीव वेळापूर गावचा सरपंच आहे. मागील विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांच्याकडून त्यांचा थोड्या मतांनी पराभव झाला. मात्र एकंदरीत मतदारसंघाचा आढावा घेता त्यांची माळशिरस भागातील स्वतःची लाखाच्या जवळपास मतं आहेत हे वास्तव नाकारता येत नाही.
माळशिरस भागातील चांदापुरी हा साखर कारखाना उत्तम जानकर यांच्या ताब्यात आहे. अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीवर त्यांचं वर्चस्व आहे. शिवाय धनगर आरक्षणाचा पाठपुरावा करण्याचं कामही त्यांनी मागील पंधरा वीस वर्षात जोमाने केलंय. गोपीचंद पडळकर त्यांचे मित्र असून दोघांमध्ये राजकारणावरून कुठलंही वितुष्ट अद्याप आलेलं नाही. माढा मतदारसंघातील धनगर मतांवर प्रभाव टाकण्याची क्षमता लक्षात घेऊनच पवार यांनी उत्तम जानकरांसारखा हुकमी एक्का जवळ घेतल्याचं कळतंय. धैर्यशील मोहिते पाटलांनी आजच जानकर आमच्यासोबत आले आहेत, आमच्यातली जुनी भांडणं आम्ही सामंजस्यानं मिटवली आहेत असं पत्रकारांना सांगितलं. दरम्यान परवा दिवशी फडणवीसांनी स्पेशल विमान पाठवून उत्तमराव जानकरांना बोलावून घेतल्यानंतरही काल जानकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळं सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. त्यानंतर पवार साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. एकोणीस तारखेला मेळावा होणार, त्यातूनच उत्तमराव जानकर हे पुढचा निर्णय घेतील अशी माहिती धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली आहे. तर उत्तम जानकर म्हणाले की आम्ही देवेंद्र फडणवीस यांची बाजू ऐकून घेतली, आता शरद पवार यांची बाजू जाणून घेणार आहोत असं म्हटलंय. मी एकोणीस एप्रिलला माझी भूमिका जाहीर करणार आहे असंही ते त्यावेळी म्हणाले. दरम्यान भाजपने माझ्यावर अन्याय केला आहे. इतके वर्ष मोहिते पाटलांविरोधात संघर्ष केल्यानंतर देखील मागील वेळी विधानसभेला मला उमेदवारी नाकारल्याचं उत्तम जानकर म्हणाले. उत्तमराव जानकरांची नाराजी माढ्यातली राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. दरम्यान उत्तम जानकर आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीबद्दल सांगायचं झाल्यास त्या बैठकीनंतर फडणवीसांनी आपल्याला आमदारकीचं आश्वासन दिलं असं जानकर यांनी सांगितलं होतं. विधान परिषद किंवा विधानसभा आता रानमोकळी आहे, तुम्ही मागाल ते देऊ असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं उत्तमराव जानकर यांनी सांगितलं होतं. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी माळशिरसमधून उत्तम जानकर यांना निवडणूक लढवायची आहे. माळशिरस विधानसभेसाठी उत्तम जानकर यांना मोहिते पाटील यांची गरज आहे, तर माढा लोकसभेसाठी मोहिते पाटील यांना उत्तम जानकर यांच्या मदतीची गरज आहे. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात शरद पवारांसोबत काही चर्चा होऊन उत्तम जानकर धैर्यशील मोहिते पाटील यांना मदत करणार का ते पाहावं लागेल. दरम्यान शरद पवार यांची भेट झाल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. राजकीय वैर संपायला पाहिजे हीच आमची भूमिका असल्याचे धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले. रामराजे नाईक निंबाळकर हे महायुतीसोबत आहेत, मात्र त्यांचे सर्व कुटुंब आमच्यासोबत असल्याचे मोहिते पाटील म्हणाले. दरम्यान madha loksabha मतदारसंघातून मी चांगल्या मताने निवडून येईन असा विश्वासही त्यावेळी मोहिते पाटलांनी व्यक्त केला. त्यामुळे आता शरद पवारांनी माढा मतदारसंघात जुळवलेलं मराठा प्लस धनगर कॉम्बिनेशन ranjitsinh nimbalkar यांना जड जाण्याची शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? उत्तम जानकर यांची मदत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयाच्या जवळ नेईल का? जानकरांची भूमिका खरंच गेम चेंजर ठरणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.